राणीच्या गृहप्रवेशात मालती आणणार अडथळा. गृहप्रवेशात मालतीने लावली आग. हुकुमाची राणी ही या मालिकेची कहाणी खूपच इंटरेस्टिंग होताना दिसते. मालिकेत ट्विस्ट आणि टर्न्स बघायला मिळाले. या सगळ्यातच आता फायनली राणी आणि इंद्राचं लग्न झालेलं आहे आणि त्यानंतर मात्र आता राणीच्या गृहप्रवेशाची वाट कठीण होताना दिसणार आहे. हो, येणाऱ्या एपिसोडचा नवीन धमाकेदार प्रोमो समोर आलेला आहे, जो खूपच इंटरेस्टिंग आणि मजेदार आहे. ज्या प्रोमोमध्ये आपल्याला बघायला मिळते की राणी इंद्रासोबत लग्न करून त्यांच्या घरी येते, तेव्हा आबासाहेब तिला म्हणतात की राणी आता लक्ष्मीच्या पावलांनी गृहप्रवेश कर म्हणून. राणी आणि इंद्राचा गृहप्रवेश सुरू असतो. राणी जेव्हा माप ओलांडते तेव्हा मात्र त्यातून तांदूळ नाही तर रॉकेल बाहेर येतं आणि समोर मालती आहे ती राणीवर आणि सगळ्यांवर रागवून उभी असते. ते रॉकेल बघून घरातले सगळे हैराण होतात. पण तेव्हा मालती म्हणते की हो, यातून फक्त रॉकेलच येणार म्हणून, कारण या मुलीला मी माझ्या इंद्रासोबत, माझ्या पोरासोबत संसार करताना आयुष्यभर बघू शकत नाही. आणि ती हातातल्या काडेपेटीने त्या रॉकेलला आग सुद्धा लावते. एकीकडे राणीचा गृहप्रवेश होतोय तर दुसरीकडे मालतीने आता रस्त्यात आग लावलेली आहे आणि दुसरीकडे ती उभी आहे. तर सध्या तरी हे सगळं बघून राणी आणि घरातले हैराण आहेत. ते मालतीला हे सगळं करण्यापासून थांबवण्याचा प्रयत्न करत आहेत. पण सध्या तरी आता राणीचा गृहप्रवेश इतका कठीण झालाय, बघणं फार महत्त्वाचं असणार आहे की तिचं आयुष्य किती कठीण होतंय. तर सध्या तरी शोचा ट्रॅक खूपच इंटरेस्टिंग होताना दिसतोय. तुम्हाला किती आवडतोय हा ट्रॅक आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच टेलिव्हिजन अपडेटसाठी Telly Gappaला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. नमस्कार.